जगद्गुरू तुकाराम महाराजांच्या यावेळेस सातशे पंच्याहत्तर वैकुंठ गमन सोहळा तसेच संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली यांचा सातशे पन्नासवा जन्म उत्सव सोहळा आहे त्यानिमित्ताने दोन्ही संस्थानाच्या प्रयत्नाने एक अनोखा उपक्रम करण्यात आला यंदा तुकाराम महाराजांची पालखी पिंपरी चिंचवडवरून सरळ देऊ गावाकडे न जाता भोसरीवरून आळंदीकडे मार्गस्थ झाली संत तुकाराम महाराजांच्या पालखीचं पिंपरी आणि चिंचवड गावाच्या मुक्कामानंतर भोसरी गावात आगमन झालं भोसरी गावातील लांडेवाडी या ठिकाणी

आणि या वक्तीप्रमाणे जगद्गुरु सतीश येथे तुकाराम महाराजांची पालखी आज आमच्या या भोजापूर नगरीमध्ये आलेली आहे आणि तुकाराम महाराजांचं वैश्य मी अनुरणीय तोकडा तुका आकाश आहे एवढा तुकाराम महाराजांच्या आशीर्वादानं आमचा परिसर देऊ आनंदी असणारा पिंपरीजोड शहर याच्यामध्ये साधारणतः ता अठरा वर्षांनी ही पालखी आज या ठिकाणी येते पालखी येत असताना या परिसरामध्ये त्यांचं स्वागत होणं गरजेचं आहे मोरे संत या ठिकाणी आहेत आणि त्यांचं या ठिकाणी स्वागत करणं आमचं आद्य कर्तव्य आहे आणि नागरिकांच्या वतीनं जगद्गुरु संत तुकाराम महाराजांच्या आज पालखीचं या ठिकाणी आगमन झाले त्याचे या ठिकाणी स्वागत करणं त्याचप्रमाणे भाविकांना दर्शन घ्यावं त्या दृष्टिकोनातून देऊ संस्थांनी या ठिकाणी एक चांगल्या प्रकारे आज विश्रांती या परिसरामध्ये घेण्याचं ठरवलं त्याबद्दल पिंपरी शहराच्या वतीनं भोसरी गावच्या वतीनं मी देऊ देवस्थानचं प्रथम त्या ठिकाणी आभार मानतो आणि जगद्गुरु तुकाराम महाराजांचा आशीर्वाद या परिसरामध्ये लाभलेला आहे तो कायम लाभो त्यासाठी या ठिकाणी या सर्व नागरिकांनी दर्शन घेतलेलं आहे किती वर्षानंतर पालखी इथे आलेली आहे आज सतरा वर्षांनी या ठिकाणी पालखीचं आगमन झालेलं आहे आणि हे आगमन होत असताना एक चांगल्या प्रकारे माऊली आणि जगद्गुरु तुकाराम महाराजांची भेट आज होते ते आमच्या आळंदी मध्ये म्हणजे आमचं भाग्य या ठिकाणी ज्या पद्धतीनं तुकाराम महाराजांचे त्या काळातले पुत्र आदरणीय नारायण महाराजांनी सुरू केला हा पालखी सोळा आणि त्याच या ठिकाणी नेहमी ना सातत्याने देवकरांनी चालू केलं त्यांच्या मोरे परिवाराने हा पालखी सोळा या ठिकाणी आली त्यावेळेस आमच्या पिंपरी चौड शहरात भोसरी आरती जाणार आहे त्या बाबतीमध्ये आम्ही सर्वांनी त्यांचं स्वागत करू रामकृष्ण यावर्षी जगद्गुरु तुकोबरा यांचे तीनशे पंच्याहत्तर वैकुंठ मृती सोळा आहे तसेच संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींचा सातशे पन्नासावा जन्मदिवस आहे त्या निमित्ताने सप्तशतोत्तर सोळा आहे त्या निमित्ताने संत संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींच्या संस्थांनी आम्हाला आग्रहाची विनंती केली होती निमंत्रण दिलं होतं की जगद्गुरु तुकोबरा पालखी सोळा हा आळंदी मार्गे देवकडे जावा त्याचा आम्ही संस्थाने स्वीकार केला आज पालखी आळंदीकडे मध्ये पोहोचणार आहे हा मार्ग आज पिंपरी मधन चिंचवड मार्गे लांडेवाडी भोसरी मधून मॅगझिन चौकातनं थोरल्या बाजूका थाकट्या बाजू करून आळंदी मध्ये पोहोचणार आहे आणि उद्या सकाळी आळंदीवरून देवकडे पालखी सोळास पोहोचणार आहे वैभव महाराज